Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
प्रतापराव जाधव व तुपकरांमध्येच लढतीची शक्यता. प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात दोघांची आघाडी, शेवटपर्यंत असेच चित्र राहिल्यास दुरंगी लढतीची शक्यता. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात निवडणूक प्रचाराला आता वेग आला असून प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव व अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी प्रचारात आघाडी घेतली असून शेवटपर्यंत असेच चित्र राहिल्यास अंतिमतः या दोघांमध्येच लढत होण्याची शक्यता व्यक्त होते. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात एकूण तब्बल एकवीस उमेदवार रिंगणात असून महायुतीकडून विद्यमान खासदार प्रतापराव जाधव, महाविकास आघाडीकडून प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत मगर यांच्यासह इतर पक्षांचे व अपक्ष असे एकूण एकवीस उमेदवार निवडणूक लढवत असून आठ एप्रिलला उमेदवारांना चिन्हांचे वाटप होऊन उमेदवारांनी प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवातही केली आहे. मात्र प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव व अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र दिसते आहे. प्रतापराव जाधव यांचे चौका चौकात होर्डिंग लावण्यात आले असून मतदारसंघात प्रचार वाहने फिरताना दिसत आहेत. त्यांच्यासाठी खुद्द राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुलढाण्यात येऊन पदाधिकारी, कार्यकर्ते व व्यापाऱ्यांचा मेळावा घेतला. तर त्यांच्यासाठी महायुतीचे पदाधिकारी शहरात दररोज डोअर टू डोअर फिरून प्रचारही करत आहेत. तर शेतकरी नेते रविकांत तुपकर हे संपूर्ण मतदारसंघात ठिकठिकाणी सभा व प्रचार फेऱ्या काढण्यावर भर देत असून त्यांच्या सभा व प्रचार फेऱ्यांना मतदार उत्स्फूर्तपणे गर्दी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यांच्या सभांना नुकतीच नुसतीच गर्दी करत नसून त्यांना आर्थिक मदतही करत आहेत. खाऊ घरची चटणी भाकर निवडून आणू रविकांत तुपकर असे म्हणत मतदारसंघातील युवक व शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने त्यांच्या प्रचारात सहभागी होत असल्याचे दिसत आहेत. शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेने नुकताच त्यांना पाठिंबा दिल्याने तुपकरांची स्थिती आणखी मजबूत झाली आहे. दरम्यान चिन्ह मिळून नऊ दिवस उलटून गेल्यावरही महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांचे होर्डिंग, बॅनर्स, प्रचार वाहन मतदारसंघात अद्याप तुरळक ठिकाणीच पाहायला मिळत आहेत.
त्यांच्या प्रचारात नियोजनाचा अभाव पाहायला मिळत असून प्रत्यक्ष प्रचार सुरू झाल्यानंतर त्यांच्यासाठी अद्याप तरी महाविकास आघाडीच्या कोणत्याही मोठ्या नेत्याची सभा किंवा प्रचार फेरी झालेली नाही. तसेच दोन दिवसांपूर्वीच त्यांच्या पक्षातील म्हणजेच ठाकरे गटातील घाटावरील व घाटाखालील काही पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्यांची साथ सोडून शिंदे गटात प्रवेश केल्याने त्याचा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. एकंदरीत असेच चित्र शेवटपर्यंत राहिल्यास महायुतीचे प्रतापराव जाधव व अपक्ष रविकांत तुपकर यांच्यातच खरी लढत होणार असल्याचे चित्र दिसत आहे.